नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओ मध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मी मित्रांनो सामान्य कास्ताकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता या तीन उपायांमुळे शेवटच्या तीस दिवसात सोयाबीनचं उत्पादन हे एकरी पाच क्विंटल शंभर टक्के वाढणार पण असे कोणते ते तीन उपाय आहेत की ज्या तीन उपायांचा वापर केल्याने आता शेवटच्या तीस दिवसात एकरी पाच क्विंटल सोयाबीनचं उत्पादन वाढणार तर हे तीन उपाय जाणून घेण्यासाठी आणि या तीन उपायांचा वापर करून आपलं सोयाबीनचं उत्पादन हे एकरी पाच क्विंटल शेवटच्या तीस दिवसात वाढवण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर ला जरूर या व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आता शेअर करण्यासाठी आपण काय करा पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा आता सबस्क्राईब आपलं राहिलं असेल तर प्रत्येक कास्ताकार आणि शेतकरी मित्राला मी आता हात जोडून विनंती करतो की बघा शेतकरी मित्रांनो आणि कास्ताकार बांधवांनो आपल्या सर्वांना काय केले मी आपलं मानले आता मी जर आपलं मानले तर आपणसुद्धा मला आपलं मानान पटापट सबस्क्राईब करून घ्या सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शनला टच करा एवढं केलं की त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल बघा या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास कंटिन्युअस मिळत राहील तर बघा मित्रांनो सामान्य कास्ताकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ मी आणलाय की बाबांनो शेवटच्या तीस दिवसात जर या तीन उपायांचा आपण वापर केला तर या तीन उपायामुळं शेवटच्या तीस दिवसात आपलं जे सोयाबीनचं उत्पादन आहे ते एकरे पाच क्विंटल वाढणार मग आपल्याला आपलं उत्पादन शेवटच्या तीस दिवसात या ठिकाणी पाच क्विंटलनं वाढवायचंय का मग जे मी तीन उपाय सांगतो या तीन उपायांचा वापर करा जे कास्ताकार बांधो या तीन उपायांचा वापर करतील शंभर टक्के त्यांचं उत्पादन शेवटच्या तीस दिवसात एकरी पाच क्विंटल वाढणार आहे आणि शेवटच्या तीस दिवसात जर उत्पादन एकरी पाच क्विंटल वाढलं तर शंभर एकरी वीस क्विंटल या वर्षी उत्पादन घेण्याचा आपला मार्ग होणार मोकळा मग ज्यांना ज्यांना एकरी वीस क्विंटल उत्पादन घ्यायचे त्यांनी त्यांनी या तीन उपायांचा वापर करून शेवटच्या तीस दिवसात पाच क्विंटल उत्पादन वाढवा ज्यामुळे क्विंटल उत्पादन घेण्याचा मार्ग होईल आता हे तीन उपाय कोणते ते समजावून सांगतो तर बघा मित्रांनो यापैकी पहिला उपाय तर पहिल्या उपायामध्ये आपल्याला काय बघायचं मित्रांनो सिंचन व्यवस्थापन म्हणजे आपल्या भाषेमध्ये पाण्याचं व्यवस्थापन इंग्रजीमध्ये वॉटर मॅनेजमेंट तर या ठिकाणी लक्षात घ्या आपलं पीक सोयाबीनचं आहे या पिकाला पाणी शेवटच्या तीस दिवसात अत्यंत गरजेचं असतंय आणि आपल्या पिकाला पाणी जर व्यवस्थित पोहोचलं तर त्याच्या शेंगा टरारून फुकत्यात आणि त्याच्यामध्ये असणारा सोला सुद्धा मोठा होतो वजनदार भरतो पण यासाठी आवश्यक आहे पाणी आता आपण सर्वस्वी समजा या ठिकाणी ढगांवरती अवलंबून असलो तर ढगांचं काय लहरी पण आहे गॅरंटी सांगता येत नाही म्हणून या ठिकाणी शेतकरी मित्रांनो एकच काम करायचं जर आपल्याकडे विहिरीची सोय जर आपल्याकडे बोरवेलची सोय नाहीतर दुसरं कोणतं आपल्याकडे त्या ठिकाणी सिंचनाचं व्यवस्थापन असेल तर एकच काम करायचं मित्रांनो की या ठिकाणी शेवटच्या तीस दिवसात कंटिन्युअस पाणी आपल्या पिकाला द्यायचं आहे म्हणजे लक्षात घ्या जर आपल्याकडे पाण्याची सोय तर पाणी देत राहतं फक्त लय भारी जमीन आहे समजा तर त्या जमिनीमध्ये काय करायचं मित्रांनो पाणी कमी द्यायचं थोडी उघाड पडू द्यायची पण जिथं हलकी जमीन आहे जिथं मुरमाड जमीन आहे जिथं मध्यम जमीन आहे कंटिन्यू शेवटच्या तीस दिवसात पाणी द्या काहीच प्रॉब्लेम होणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो जर आपल्या पिकाला व्यवस्थित पाणी मिळालं पाण्याचा ताण पडला नाही तर मान शंभर टक्के वाढणार प्रत्येक फुल शेंगात रूपांतरित होऊन प्रत्येक शेंग लांब होणार त्या मधील असणारा सोला त्या ठिकाणी मोठा होणार आणि त्या सोल्याचा आकार मोठा झाला की शंभर टक्के लक्षात घ्या आपलं उत्पादन एकरी दोन ते तीन क्विंटल इथं वाढल्याशिवाय राहणार नाही हा झाला पहिला उपाय आता दुसऱ्या उपायाचा विचार केला तर दुसरा उपाय कोणता आहे मित्रांनो फवारणीचा लक्षात घ्या ज्यांनी फक्त एकच फवारणी आतापर्यंत पिकावरती केली त्यांना काय करायचं या ठिकाणी दुसरी फवारणी जरा मजबूत घ्या हेवी घ्या इथं आहे तर आणखीन एखादं क्वालिटीचं कीटकनाशक असेल आना शंभर टक्के फवारून घ्या या कीटकनाशकासोबत जबरदस्ती एक बुरशीनाशक आणि त्याच्यासोबत झिरो झिरो पन्नासचा चा वापर करायचा का करायचा तर झिरो झिरो पन्नास मध्ये पन्नास टक्के पोटासा असते शून्य टक्के नायट्रोजन शून्य टक्के फॉस्फरस असते आणि पोटॅशचं काम काय असते शेंगाचा आकार वाढवायचा सोल्याचा आकार वाढवायचा आणि सोला भरीव करायचा ज्यामुळे वजनदार सोला आपल्याला या ठिकाणी मिळणार म्हणून लक्षात घ्या मित्रांनो इथून पुढे आता एकच फवारणी होणार असेल ज्यांची फक्त ही दुसरी फवारणी त्यांनी एकच काम करायचं मित्रांनो काय काम करायचं तर कोरायजन किंवा एम्प्लिगो किंवा तिसरे एखादं जबरदस्त क्वालिटीचं मित्रांनो कीटकनाशक घ्यायचं त्याच्यामध्ये बुरशीनाशक मिसळायचं त्याच्यामध्ये मित्रांनो झिरो झिरो पन्नास या विद्रव्य खताचा वापर करायचा आणि फवारणी करून टाकायची झिरो झिरो पन्नास, वापर चा? तो जीरो जीरो पन्नास चा वापर किती करायचा तर झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर पंधरा लिटरला शंभर ग्राम करा बस एवढं केलं तर मित्रांनो तुमच्या उत्पादनामध्ये भरीव वाढ होणार आणि एकरी पाच क्विंटल जे शेवटच्या तीस दिवसात उत्पादनाली वाढ ती पण पूर्ण होणार आणि एकरी वीस क्विंटल स्वामीचं उत्पादन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आता तिसरा उपाय मित्रांनो आता तिसऱ्या उपायाचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो तिसऱ्या उपायामध्ये काय करायचं तत्पूर्वी एक राहून गेलं तेवढं सांगतो तर लक्षात घ्या मित्रांनो की आपण आता हे सांगितलं की ज्यांची दुसरी फवारणी राहिली होती ज्यांच्या दोन फवारण्या झाल्या झिरो झिरो पन्नास काय आणखीन दिला नाही त्यांनी हलकी फवारणी घेऊन टाकायची मित्रांनो झिरो झिरो पन्नास मिसळून तुम्ही त्या ठिकाणी एक्टिन बेन्झाईट कुल काय पण एक हलकी फवारणी घेऊन टाका मित्रांनो आणि एक गोष्ट लक्षात घ्या की नुसती झिरो झिरो पन्नासची ची फवारणी घ्यायला माणूस कटाळा करते मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो या ठिकाणी आ, सा हलकी फवारणी घ्यायची आणि हलक्या फवारणीमध्ये काय करायचं मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या पेट्रोलचा खर्च तेवढंच लागणार आहे झिरो झिरो पन्नास निसता एकटा जरी फवारला तरी म्हणून मित्रांनो चलता चलता हजार पाचशे रुपये गेलीत गेले हलकी फवारणी घेऊन टाका उरली सुरली किडींची जी समस्या आहे ती निघून जाईल आणि मित्रांनो आपल्या डोक्याचा झेड्या कमी होऊन जाईल ज्यांची ही तिसरी फवारणी आहे त्यांच्यासाठी सांगणे माझं या ठिकाणी तुम्ही अळीची वाटणं बघता हलकी सालकी एक फवारणी घेऊन टाका पण झिरो झिरो पन्नास मात्र आवर्जून वापरा आता तिसऱ्या उपायाचा जर विचार केला तर मित्रांनो आपल्याला काय करायचं की शेतामध्ये पक्षी थांबे तयार करायचे तो लक्षात घ्या मित्रांनो हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे किंवा आपण हे करीतच नाही तर आपल्याला काय करायचं एकरी वीस पक्षी थांबे तयार था करायचे था। आता एकरी वीस पक्षी थांब्यांचा था विचार केला तर तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो आता पक्षी थांब्याचं था काय काम असते साडेचार फुटाची एक उंच काटी घ्यायची मित्रांनो पेनी सारखी आणि त्याच्यावर तीन ते साडेतीन फुटाची आडवी फळी त्या ठिकाणी जी आहे मित्रांनो खिळ्यामध्ये मारायची आणि ही मारल्यानंतर मित्रांनो टीचा आकार तयार होईल अशी जवळपास वीस टी एका एकरामध्ये लावून टाकले तर मित्रांनो एका टीवर दिवसभरात कमीत कमी तुम्हाला सांगतो जी पक्ष्यांची रेलचेल जर तुम्ही बघितली तर या वीस गुणिले तुम्हाला सांगतो शंभर पक्षी तर दिवस दिवसभरात आरामशीर येताल जाताल येताल जाताल म्हणजे वीस गुणे शंभर म्हणजे दोन हजार पक्षी आता दोन हजार पक्ष्यांचा विचार केला तर तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो या ठिकाणी एक पक्षी दिवसाला दहा आळ्या दहा कीटक तर शंभर खातो दोन हजार गुणिल दहा म्हणजे वीस हजार महिन्यात सहा लाख म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या मित्रांनो या ठिकाणी किती कीड संपायली एक तर यावेळेसची कीड संपायली म्हणून यंदाचं उत्पादन वाढणार पण ही कीड जर आपण नाही संपवली तर ह्यांच्या पुढच्या पिढ्या येणार ह्या पुढच्या पिढ्या आपण डोसक्याला हेडक देणार मग हे सगळं रोकायचं असेल तर मित्रांनो अशा टीवर जर आपण त्या ठिकाणी पक्ष्यांना येण्यासाठी पक्षी थांबे तयार केले तर मित्रांनो शून्य रुपयामध्ये तुमच्या यावेळेसच्या किडीचा नायनाट होऊन समोरच्या पिढ्या उद्ध्वस्त होतील उद्ध्वस्त म्हणजे आपल्या नाही बरं काय ते किडींच्या आणि आळ्यांचे त्याच्यामुळे काय होणार मित्रांनो की आपल्या पिकांवरती जे उत्पादना उत्पादन घटीचं संकट या किडीमुळे असते ते शंभर टक्के संपणार आणि हा उपाय कशामुळे मला आवडतो मित्रांनो की या उपायामध्ये कसल्या प्रकारचा जोखीम नाही रिस्क नाही काहीच नाही डोक्याला हड्याक नाही बस यंदाचे पक्षी थांबे काढून टाका पुन्हा पुढच्या वर्षी वापरा म्हणजे जो उपाय तुम्हाला सांगतो झिरो बजेटचा त्याचा वापर करा मला माहिती आहे तुम्ही हे केलं आणि त्या ठिकाणी या वीस काट्याचं उभ्या केल्या टी आकारायच्या लोक तुम्हाला हसणार लोका दुसरं कामच कोणते ते हसतच राहणार म्हणून लोकायचा विचार सोडून द्या मित्रांनो त्यांना जर आयुष्यात दीस क्विंटल उत्पादन एकरात घेत असलं त्याचं ऐकू घेतलं तर मग त्याचं कशाला ऐकायचे जर तुम्हाला वाटते की बाबा जगामध्ये आपलं नाव व्हावं हो हो, एक लोक एक गोष्ट लक्षात घ्या की मॅड पीपल्स क्रिएट हिस्ट्री म्हणजे काय लक्षात घ्या की वेडे लोकच इतिहास निर्माण करतात आणि आपल्याला लोकांनी केले ते नाही वापरायचं आपल्याला लोक बघतील असं करायचे म्हणून मित्रांनो जे अमेरिकेत पक्षी थांबे तयार होतात अमेरिकेत पक्षी थांबे वापरले जातात ब्राझीलमध्ये वापरले जातात अर्जेंटिनात वापरले जातात मग आपल्याकडे का नाही बरं वापरले जातात आपण फक्त एका गोष्टीला घाबरतो ते म्हणजे लोक हसतील ह्याच्यासाठीच मित्रांनो आपलं आयुष्य त्या ठिकाणी अडचणीत आले लोक काय म्हणतील कसं म्हणतील सोडून द्या लोकांना डायरेक्ट तुम्ही आजच्या आज काय करा मित्रांनो वीस उभ्या काटा वीस आडव्या काटा खिड्यात मारा उद्या ज्या उद्या लावून टाका तुम्ही एवढं केलं तुम्हाला सांगतो या एका उपायामुळे तुमचं एक ते दीड क्विंटल उत्पादन वाढेल पाण्याच्या व्यवस्थापनामुळे दोन अडीच क्विंटल त्याच्यानंतर किडीच्या प्रादुर्भावाला कमी केलं तर तिथं दोन अडीच क्विंटल आणि ह्याच्यामुळे एखादं कुंटल म्हणजे ओव्हरऑल आपले शेवटच्या तीस दिवसामध्ये मित्रांनो पाच क्विंटल उत्पादन वाढणार आणि एवढं उत्पादन वाढलं तर मला सांगा एकरी वीस क्विंटल उत्पादन घेण्याचा जो आपला मनसूबा आहे तो कोणी रोकू शकतो अजिबात नाही म्हणून मी काय म्हणतो सोयाबीनचं उत्पादन एकरी वीस क्विंटल जर घ्यायचं असेल तर शेवटच्या तीस दिवसात पाच क्विंटल उत्पादन वाढीच्या या उपायाचा वापर करा याचा वापर केला तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो मित्रांनो एकरी पाच क्विंटल उत्पादन शेवटच्या तीस दिवसात आणि एकरी वीस क्विंटल उत्पादन ओव्हरऑल सोयाबीनच्या पिकातून घेण्यापासून कोणी आपल्याला रोखू शकणार नाही तर मित्रांनो ही माहिती हा उपाय आपल्याला कसा वाटला कमेंट मध्ये लिहून कळवा मला वाटते मी जी माहिती दिली ती तुम्हाला त्या ठिकाणी पटण्यासारखी आहे पण याच्यामध्ये काय मला वाटते अवघड पण नाही सोप्या गोष्टी आहेत करून बघा या तीन उपायामुळे उपाया। शंभर टक्के शेवटच्या तीस दिवसात एकरी वीस क्विंट एकरी पाच क्विंटल सोयाबीनचं उत्पादन ओव्हरऑल वीस क्विंटल उत्पादन होण्यापासून कोणी वंचित आपल्याला करू शकणार नाही तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा जास्त कर बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि त्याचबरोबर मित्रांनो शेअर करण्यासाठी पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडिया साधनांचा वापर करून जरा लिंकला शेअर करा आता आपलं सबस्क्राईब नेहमी राहते आताही राहिलं असेल तर मित्रांनो हात जोडून प्रत्येक मायबाप कास्ताकार बांधवाला शेतकरी मित्राला मी विनंती करतो मायबाप कास्ताकार बांधवांनो शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांना मी आपलं मानले आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या सबस्क्राईब करून यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला कालच्या बाजूस लाल रंगात सबस्क्राईब किंवा मराठी सदस्य ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला या घंटील या घंटीला टच करून ऑनलाईन नोटिफिकेशनला ऑन करा यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपण या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार